रायगड किल्ला परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. त्यामुळे रायगड किल्ला पर्यटकांसाठी आजपासून बंद करण्यात आला आहे. रायगड जिल्ह्यात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे प्रशासनाकडून तातडीने हा निर्णय घेण्यात आला आहे. 31 जुलैपर्यंत रायगड पर्यटकांसाठी बंद असणार आहे. रविवारी सुट्टीच्या दिवशी मोठ्या प्रमाणावर पर्यटक रायगड किल्ल्यावर आले होते. किल्ले रायगडावर झालेल्या मुसळधार पावसामुळे कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून किल्ले रायगडावर जाणारा पायी मार्ग व रोपवे बंद करण्यात आला आहे. मोठ्या प्रमाणावर पर्जन्यवृष्टी झाल्याने किल्ले रायगडावर जाणारा पायी मार्ग चित्त दरवाजापासून व नाणे दरवाजापासून बंद करण्यात आला असून पायी जाणारे पर्यटक रोपवेने जाऊ नये व कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी रोपवे देखील बंद करण्यात आला आहे. किल्ले रायगड परिसरात ढगफुटी झाल्याने किल्ल्यावरून येणाऱ्या पाण्याचा प्रवाह मोठा असल्याने अनेक पर्यटक पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे किरकोळ स्वरूपात जखमी देखील झाले होते. महाड तालुका पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक राजेंद्र मायने यांनी सोमवारी सकाळपासूनच किल्ल्यावर पायी जाणाऱ्या चित्त दरवाजा व नाणे दरवाजाजवळ बॅरिकेड्स लावून प्रवेश बंद केला आहे. त्याचबरोबर रायगड किल्ल्यावर असणाऱ्या पर्यटकांना रोपवेने खाली उतरण्याचा सूचना दिल्या असून किल्ले रायगडावर जाणारा रायगड रोपवे देखील खबरदारी म्हणून काही काळासाठी बंद करण्यात आला आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.